तो तसा काळ तुमच्या घरी एक दिवस येणार आहे. आणि आल्यानंतर ध्यानात ठेवा मी काय बोलतोय, त्याला उचलून नेणार, पण एकही हा परिवारातला व्यक्ती तुम्हाला आडवा येणार नाही. नको नको मना गुंतू माया जाळी, काळाला जवळी ग्रासावया. काळाची हे उडी पडेला बाजू, सोडविना तेव्हा माय मायबाप, ज्या दिवशी मराल ना, तुम्हाला सांगतो, ज्याचं या गावात बारसं झालं त्याचं तेरसं या गावात होणार आहे. जो या गावात पाळण्यात खेळला त्याला स्मशानात एक दिवस जळावं लागणार आहे. हे जर सत्य असेल, ज्या दिवशी स्मशानात तुम्ही एकटे जळत असाल धुपू धुपू, सगळं गाव झोपलेलं असेल, सगळं गाव तुमच्या घरचा एकही सदस्य त्या दिवशी उपवासी नसेल आणि एक टेकड्या जळत असाल, पण तुमचं अस्तित्व त्या गावातलं हरपलेलं असेल. एका कवीने खूप सुंदर वर्णन केलं. तत्व सारे निघून गेले, ओसाड पडले गावरे. बाबा, आज गल्लीपासून दिल्लीपर्यंत आपल्या बापाला शोधा, जगातल्या कोणत्या कान्याकोपऱ्यात जा, पण आपले वडील डबल मात्र आपल्याला या डोळ्यात दिसणार नाही. म्हणजे पहिला आणि शेवटचा संबंध या गावचा आहे, डबल तुमचं या गावात कधीच येणे नाही. मग असं असेल तर हे गाव आमचं कसं हो? या बायकोचा आणि तुमचा पहिला आणि शेवटचा संबंध डबल कधीच संबंध येणार नाही. मग ही बायको आमची कशी? या मुलाचा, या परिवाराचा, या सगळ्या जगाचा आणि आपला पहिला आणि शेवटचा संबंध डबल कधीही आपलं येणे नाही. कल्पच्या कल्प व्यतीत होतील पण येणे नाही. एवढा हा क्षणिक संबंध असताना आम्ही त्या संबंधामध्ये चिटकलेला आहोत. हाच आमचा मोठा घात आहे. मग मला चिटकलं तर काय, त्यात नुकसान काय? शास्त्राने सांगितलं, यम यम वापि स्मरण भावम त्यजत्यांते कलेवरम तम तमैव इति कौन्तेय सदा तद्भाव भावित अर्जुना. मरत असताना जर आपल्याला एखाद्या स्त्रीचं जर आठवण आलं तर आपल्याला दुसऱ्या स्त्रीचा जन्म घ्यावा लागतो. विचार करा, एवढं खतरनाक आहे. जडभरत राजा हरणी गरवा गेला, गाला तो घातला वासनेने. आणि म्हणून हे सगळं असताना जर तुम्ही देव आमचा केला तरच आपलं कल्याण होऊ शकते, तरच आम्ही सुखी होऊ शकतो. या अभंगाचं पहिलं चरण.
आपुला तो एक देव करुनिया, आपुला तो एक देव करुनिया.